नमस्कार. maharashtra राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी ही समोर आली आहे. आज सध्याच्या सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची मागणी मान्य केली. यामुळे सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या हजारो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्या दिनांक आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. आजची ही महत्त्वाची बैठक राज्याचे मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीला राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळातील इतर सदस्य उपस्थित होते. दरम्यान आजच्या या बैठकीमध्ये सहा महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यातील एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील होता. आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणी आधीच राज्यातील सातव्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांची एक महत्त्वाची मागणी मान्य झाली. आज संपन्न झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत करण्यात आला आहे. दरम्यान या निर्णयामुळे राज्याच्या तिजोरीवर ऐंशी कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून या राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकारण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे राज्यातील असंख्य कर्मचाऱ्यांना फायदा मिळणार असून या निर्णयाचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले आहे. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू झालेल्या सातव्या वेतन आयोगामध्ये मोठ्या प्रमाणात वेतन त्रुटी आढळली होती. सध्याच्या सातव्या वेतन आयोगामध्ये अनेक पदांच्या वेतनामध्ये मोठी तफावत आढळून आली होती आणि यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून ही तफावत दूर झाली पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली. याच पार्श्वभूमीवर माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अशा पदांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने एक समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला होता आणि आज तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी हा अहवाल स्वीकृत सुद्धा करण्यात आला. यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांची एक महत्त्वाची मागणी आज मान्य झाली असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठे समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्य वेतन त्रुटी समितीचा अहवाल राज्य सरकारकडून स्वीकृत करण्यात आला असून पुढील महिन्यामध्ये म्हणजे जुलै महिन्यामध्ये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुद्धा वाढवला जाणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. मात्र लवकरच हा भत्ता पंचावन्न टक्के एवढा होणार असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू असणार आहे. अर्थातच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ताची फरकाची रक्कम सुद्धा त्यासोबत ही मिळणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.